राज्यातील सर्व शाळांची एकाच वेळी होणार पटतपासणी, शिक्षक ते शिक्षणाधिकारी साखळीतील सर्वांवर कारवाईचा इशारा. शाळेत बोगस विद्यार्थी दाखवून शासनाचा मलिदा लाटणाऱ्या शिक्षण संस्थांवर कारवाई करण्यासाठी Maharashtra शासनाच्या शिक्षण संचालनालयानं महत्त्वाचा आदेश जारी करत राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचं हजेरी पत्रक आणि त्यांची पोर्टलवरील नोंद संख्या यांची व्यापक पडताळणी करण्याचं ठरवलं आहे. गेल्या काही वर्षांपासून अनेक शाळांकडून पोर्टलवर दाखवलेली विद्यार्थी संख्या आणि प्रत्यक्ष वर्गात उपस्थित विद्यार्थी संख्या या दोन्हीमध्ये मोठा फरक असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. बनावट विद्यार्थी दाखवून शासनाचं अनुदान मिळवणं, शिक्षकांची अनावश्यक पदभरती करणं आणि परिणामी शासनाला आर्थिक तोटा सहन करायला भाग पडणं, या सर्व कारणांमुळे Maharashtra शासनानं हे पाऊल उचललंय. शालेय पोर्टलवरील डाटा पडताळणीसाठी तीन स्तरावर तपासणी केली जाणार असून पहिल्या स्तरावर वर्ग शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी सर्व माहिती पुन्हा तपासून चुकीच्या नोंदी दुरुस्त करणं आणि अनुपस्थित अथवा शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांची नोंद अद्ययावत करणं बंधनकारक केलंय. दुसऱ्या स्तरावर शाळांना केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी भेट देऊन प्रत्यक्ष उपस्थित विद्यार्थ्यांची पडताळणी, हजेरी व पोर्टल डाटा तुलना करून आवश्यक तिथे निर्देश आणि दुरुस्त करणं ही कामं सोपवण्यात आली असून याची जबाबदारी गट शिक्षणाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. राज्यस्तरावर विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्याकडे अचानक शाळांना भेट देऊन प्रत्यक्ष उपस्थितीची आणि पोर्टलवरील संख्येशी मेळ तपासण्याचं कार्य सोपवण्यात आलंय. चुकीची माहिती भरलेली असल्यास संबंधित मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांवर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. दाखल नसलेल्या विद्यार्थ्यांची नावं पोर्टलवर टाकल्यास गंभीर गुन्हा मानला जाणार आहे. चुकीची नोंद दिसताच तात्काळ दुरुस्ती करणं बंधनकारक असून गट शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत अंतिम पडताळणी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. शासनाच्या या आदेशामुळे सर्व शिक्षक पोर्टलवरील संख्या आणि हजेरी उपस्थिती वरील संख्या यांचा ताळमेळ घालण्यात व्यस्त झाले आहेत.
Kia, movement that inspires.